नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण पाहू शकता कापसावरील काही काही पाने असे झालेले आहेत, तर हे कशामुळे झाले असतील, याचं काय लक्षण आहे किंवा झालं तर याचा काय अपायकारक होऊ शकतो, असे आपल्याला पाहावयास मिळत आहे. बघा, भरपूर प्रमाणावर असे काही काही झाडं झालेले आहेत, तर याचं कारण काय असू शकते हे आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. तर असे झाडं झालेले आहेत, असे झाडे झाले तर हा कशामुळे झालेले आहे आणि हे एक दोन एक दोन झाडं असे झालेले आहेत, जास्त काय आपलं जास्त प्रमाणात असे काही झाडं झालेले दिसत नाहीत. मागच्या वर्षी पण आपण असं पाहिलं असे झाडं काही झालेले होते, याही वर्षी आपण पाहत आहोत असे झाडं झालेले आहेत. तर हे झाडं कशामुळे झालेले आहेत काय नाही या प्लॉटमध्ये आपल्याला पाहणं गरजेचं आहेच. तसंच काही काही पानं एवढे लाल सुरूक झालेले आहेत की बघताही काम नाही, त्याचंसुद्धा कारण काय असू शकते ते पण आपण पाहणार आहोत. बघू शकता हे असे लाल पानं होत आहेत, तर हे कशामुळे झालेले आहे, का आहे, किंवा या पानाचं वय झालं का, हे आपल्याला गरजेचं आहे. हे एकदम जुने पानं आहेत का हे पण पाहणं गरजेचं आहे, किंवा बाकीचे पानं असे का झाले नाहीत, याच्यावर काही प्रादुर्भाव झालेले दिसत आहे का, काही कीटक दिसत आहे का, हे पण पाहणं गरजेचं आहे. बघू शकता इथे एक रसशोषक किडा मेलेला आपल्याला दिसत आहे. तर हे कशामुळे झाले, हे काय कारण असू शकते हे पण पाहणं गरजेचं आहे. बाकीचे काही आजार आहेत का या पानावर हे पण पाहणं गरजेचं आहे. रसशोषण करणारे किडे आहेत का, किंवा या प्लॉटला अतिरिक्त पाणी झालं आहे का हे पण पाहणं गरजेचं आहे. हे संपूर्ण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहत आहोत. तर हे लाल पानं पडणारे जे कारण आहे ते माझे मते याचं वय झालेलं असावं, याच्यात कुठलंही काही गैरसमज किंवा काही नाही. थोडा रोगाचा पण प्रादुर्भाव आहे, हे बघू शकता. एकदम जुने पानं जे आहे ना तर हे लालसर झालेले आहेत, बाकीचे लालसर पानं दिसत नाही. तर हे कोवळे जे पानं आहेत तर ताजेतवाने व्यवस्थितशीर आपल्याला पाहावयास मिळत आहे. आणि हे लक्षात घेता तर काही काही पानं असे लाल झालेले आहे काठाकाठानं, तर हे अन्नद्रव्याची कमतरता असू शकते. तर हे पानं असे होण्याचं काय कारण आहे, काय म्हणजे याचं मुख्य कारण आपण समजून घेणं गरजेचं आहे. तर याच्या अगोदर आपण व्हिडिओ बनवला होता आणि असंच एक झाड होतं, तर ते झाड असंच राहिलं आणि नंतर याचं कुठलंही याला पोषण कमी आहे का, हे कमी आहे का, हे आपण मार्गदर्शन तज्ज्ञाकडून घेतलं तर तज्ज्ञांनी आपल्याला असं सांगितलेलं आहे की एखादं एक दोन झाडं असं होऊ शकते, याच्यात कुठलीही चिंता करण्याची गरज नाही. तर याला कुठलंही विशेष स्प्रे देण्याचं गरज नाही. आणि कालांतराने तुम्ही बघू शकता हे जे डाग आहेत किंवा या कलरचं जे आहे तर हे पूर्ण जाऊन ग्रीनरी येऊ शकते, हे असं तज्ज्ञांचं मत आलं होतं. तर आपण पाहू शकता, तर हे असे जे हे डाग वगैरे जे पडलेले आहेत तर याचं चिंता करण्याची कुठलीही गरज नाही आहे. तर याला कुठलेही स्प्रे किंवा काही अतिरिक्त खर्च करण्याची गरज नाही. आपण रेग्युलर जे मायक्रोन्यूटन वगैरे देतो ते देणं गरजेचं आहे, किंवा आपण टॉनिक वगैरे वापरतो, अमोनिया ॲसिड, सायटोकॅन, जिब्रॅलिक ॲसिड म्हणा, जसं की असेच कीटकनाशक मोनोक्रोटोफॉस, कोणी रोगर वगैरे वापरतं, कोणी प्रोक्लॅमचं जे घटक असतो इमॅमॅक्टिंग ते पण वापरतं, कोणी क्लोरी सायफर वार वापरतं. अनेक अनेक जे हे आहेत तर ते वेगवेगळ्या पद्धतीने ते आपल्या आपल्या अनुभवानुसार त्याचा वापर केला जातो. त्याच्यामुळे याच्यावर चिंता करण्याची काहीही गरज नाही आहे. तर आपण पाहू शकता चिंता करण्याची काहीच गरज नाही आहे. तर असे रोग येणं हे एक स्वाभाविकच आहे. कुठं कुठं असे रोग येतात, याचं कारण काय आहे आपण पाहू शकतो. तर याचं कारण कुठलंही काही नाही. हे भविष्य काय असं एक दोन झाडं असे येतात, बाकीचे झाडावर असं काही दिसत नाही आहे. तर काल एक दोन तीन दिवसाखालीच स्प्रे झाल्यामुळे याच्यात बरेच किटाणू मेलेले दिसत आहेत. तर सतत पाणी असल्यामुळे काही काही बोंडामध्ये पाणी झालेलं आहे आणि घाटर पण खराब झालेले दिसत आहे. तर बघू शकता हे अशा पद्धतीनं सतत पाणी असल्यामुळे असे घाटर खराब होतं. याच्यावर बुरशी आलेली आहे साधारणतः. हे बुरशी येऊ नये याच्यासाठी आपल्याला बुरशीनाशकचे स्प्रे करणं गरजेचं आहे. अतिरिक्त पाणी जर साठलेलं असेल तर प्लॉटच्या बाहेर काढणं गरजेचं आहे. रस शोषण करणारे किडे वगैरे असतात त्यांचं पण हे हे करणं गरजेचं आहे. याचा प्रादुर्भाव फक्त आपल्याला असे घाटर जर झाले तर शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान होऊ शकतं. तर हे असे घाटर बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर हे घाटर असे होण्याचे कारण काय हे पाहणे गरजेचं आहे. बघू शकता हे घाटर असे होत आहेत, याला सडलं सड रोग लागत आहे. असे सडलं तर हे पूर्ण शेतकऱ्याचं नुकसान होत आहे. असे नुकसान झालं तर आपलं फार मोठं नुकसान होऊ शकते. तर शेतकऱ्यांनी असं जर होत असेल तर नक्कीच याला स्प्रे करणं गरजेचं आहे. कुठलीही चिंता न करता याला स्प्रे करणं गरजेचं आहे. तर हे पाण्याचं फार काळजी न करता आपण योग्य ते उपाययोजना आपण नेहमी करतच असतो. त्याच अनुषंगाने आपल्याला बाकीचं पण हे करणं गरजेचं आहे. तर आपण याला ताजंतवानं राहण्यासाठी किंवा जास्त फूल लागण्यासाठी आपल्याला जे मॅक्रोन्यूटन टॉनिक वगैरे वापरतो ते वापरणं गरजेचं आहे. बाकी कुठलीही चिंता करण्याचं गरज नाही. असं तर एका दुक्का झाड होणं हे एक स्वाभाविकच आहे. तर फक्त हे असं आपल्या प्लॉटमध्ये होत आहे का, सड रोग लागत आहे का घाटरांना, हे जर होत असेल तर आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे, मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे. तर असं जर झालं तर हे आलेलं उत्पन्न आपल्या हाती जाऊ शकतो. याला थोड्या प्रमाणात सड रोग लागण्याची शक्यता दिसत आहे. तर हे पूर्ण परिपक्वतेकडे जात असताना अशा काही गोष्टी आपल्याला पाहावयास मिळत मिळतात. त्याच्यामुळे सड सड रोग जर असं लागत असेल तर आपला असे काही बोंड आहेत का ते आपल्याला पाते काढणं गरजेचं आहे. याच्यावर असं हे राहिलं तर बघा, हे अतिरिक्त पाऊस झाल्यामुळे अतिरिक्त पाऊस झाल्यामुळे हे असं बोंडाला हे होत आहे. हे शेतकऱ्याचं फार मोठं नुकसान आहे. तर शेतकऱ्यांनो, आम्ही असे नवीन नवीन व्हिडिओ बनवत असतो. या व्हिडिओला तुम्ही नक्कीच शेअर करत राहा. शेअर केला तर लाईक करत राहा. लाईक केलं तर आपल्या जवळच्या मित्राकडून सबस्क्राईब करायला विसरू नका. जे नवीन नवीन जे आपण अनुभवातून माहिती मिळवत असतो आणि हे आपल्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचत असतो, त्याच्यासाठी हे असं करणं गरजेचं असतं. तर या व्हिडिओमागे आपल्याला बनवण्याचं एक कारण आहे. तर शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात लुबाडणूक होऊ शकते. तर लुबाडणूक न होण्यासाठी आपल्याला असे व्हिडिओ बनवून शेअर करणं आणि शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं असते. याच्यासाठी कुठलीही चिंता करायचं काम नाही. असे पानं होणं हे स्वाभाविकच आहे. हे असं होतच असतात. कालांतराने हे शंभर टक्के हिरवे पानं होतात. वाटल्यास आपण याच्यावर व्हिडिओ बनवू. तर आपण या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. लाईक केल्यानंतर हा व्हिडिओ वर येत असतो. कॉमेंट केल्यानंतर पुढच्यांनासुद्धा कळते की काय आहे काय नाही. तर सर्वांना विनंती राहील, काय अडचण असल्या तर आमचा कॉमेंट करा, व्हिडिओला शेअर लाईक करा. धन्यवाद.